मंडळी, आज आमच्या चुलत भावाचा साखरपुडा आहे, पण ह्याला गडबड एवढी आहे, सकाळी उजडा इथं आलाय. आम्हाला सगळ्याला तिथं ठेवले, ती सगळी मंडळी आता आत पोचली बघा. हे बघा, हा तर कपडे घेऊन सकाळपासून तयार आहे आणि हा उजडा आठ वाजता इथं आलाय. काय रे, हा
नाही बाबा, तुझ्या बरोबरच आली.
काय सांगतोय, त्या कुलूप उघडतात का नाही?
नाही अजून.
अरे काय काव
इथून बसायला लागतं.
अरे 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 अवघड आहे ही अवस्था तुझी आता. पुढं काय हे पे तोपर्यंत सरबत पे, थंड हो तोपर्यंत नगर तापू जेवढा हे गेले का काय रे बिचारा अवस्था आल्या.
नवी घेतलाय मी, नवी घेतलाय मी, नवी घेतलाय मी.
कुलपाची चावी सुद्धा मिळून झाल्या. बिचारा आमचा दारात उभा राहिलाय. हा नको रडू, धर चहा चहा.
नग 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 घे.
भावाचा एकदा साखरपुडा झालाय. हा बघा, सकाळी अकरापासून आम्हाला थांबवले, पोटात लागलेत कावळे ओरडायला. हे बघा, चला आता बस झालं, चला चला आमच्या चला आता. हा होय होय, ते चला घ्या, चला आता. अजून चला. हा चल घ्या. आनंद आहे गोष्ट आहे, हसतोच ना, हसलाच पाहिजे. तर लोक होत गोड संतोष एक नंबर झाले बरं का. हा सुपर जेवण झालं.
बर
हा एक नंबर जेवण झालं, मानलं पाहिजे जरा.
बर, आणि काय
भूक लागले काय?
नाही लागते.
हा कशी लागल रे भूक आज? आज भूक लागणारच नाही तुला. हा
जाऊ आज जरा प्रसाद निमित्त.
प्रसाद येतं काय? सत्यनारायण पूजा आहे काय? तर पाराय नाही. जेवायचं? भूक लागले का? चला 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 चला, गड्याला जेवून दे. काय इथंच असत.